महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, आरक्षणाजनक छत्रपती शाहू महाराज, विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सत्यशोधक शिवशाहीर साहित्यसम्राट अण्णाभाऊ साठे, राजमाता जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, राजमाता अहिल्याबाई होळकर व माता रमाई यांच्या विचारांना व स्मृतींना अभिवादन करून आज मी आपणाला आव्हान नव्हे तर विनंती करीत आहे की ॲम्युनिशन फॅक्टरीमध्ये जे मेंबर व्हेरिफिकेशनचं मतदान जे चोवीस आणि पंचवीस तारखेला होत आहे त्याला अनुसरून आपणाला आव्हान करत असताना आपणाला माहीतच आहे की ॲम्युनिशन फॅक्टरी कामगार संघटना निळा झेंडा व अशोक चक्र घेऊन आपल्या फॅक्टरीमध्ये, समाजामध्ये आणि कामगारांमध्ये परिवर्तन आणण्याचं काम आणि कामगारांचे हक्क अधिकार मिळवून देण्याचं काम अहोरात्र संघर्ष करून प्रयत्न करत आहे.
समाजाच्यासाठी तुझं रक्त वाहू दे.
आणि त्याच अनुषंगाने आज आपल्याला फॅक्टरीमध्ये नवा इतिहास, नवक्रांती निर्माण करण्याची नामी संधी आलेली आहे आणि त्या संधीचं सोनं करण्याची आता जबाबदारी ही तुमची आणि आपली ही आलेली आहे. आज आतापर्यंत ह्या फॅक्टरीमध्ये ज्या तीन युनियन आहेत त्या तीन युनियननी जेसेमच्या माध्यमातून या ठिकाणी काय केलं हे आपल्याला माहीत आहे. आणि आज आपल्याला खूप मोठा चान्स, खूप मोठी संधी आपल्याला आलेली आहे की आपण आज आपल्या ॲम्युनिशन फॅक्टरी कामगार संघटनेसोबत जेसेम आपण घेऊ शकतो. आज आपण आपलं ऑफिस आपण त्यातनं मिळवू शकतो. ही नामी संधी आज आपल्यावर आलेली आहे आणि ह्यासाठी आज आपल्याला तन मन धनाने योगदान देऊन ही संधी आपल्याला निर्माण करून घ्यायची आहे. ती नामी संधी आज आपल्याला आहे. म्हणून ॲम्युनिशन फॅक्टरीमधील सर्व माझ्या कामगार बंधू आणि भगिनींना मी आव्हान करत आहे की आपण ही संधी, आपण ही इतिहास घडवूया आणि आज ह्या फॅक्टरीमध्ये ॲम्युनिशन फॅक्टरी कामगार संघटनेला जेसम मिळवून देऊया. जर ही संधी आपण नाही मिळवून दिली तर आज त्याला आपणच जबाबदार राहू. कारण का तर आज फॅक्टरीमध्ये आपण फुले शाहू आंबेडकर विचाराचे आपण प्रामाणिकपणे कार्यकर्ते आहोत, निष्ठावंत आपण कार्यकर्ते आहोत, हुशार आहोत, ज्ञानी आहोत, धाडशी आहोत, प्रामाणिक आहोत. आणि एवढं सर्व होऊनसुद्धा जर आपण आपला निळा झेंडा, अशोक चक्र आणि आपण आपल्या कामगार संघटनेचं अस्तित्व जर टिकू शकलो नाही तर आपणच त्याला म्हणून जर आपल्याला लायक बनायचं असेल तर आपण ही संधी न घालवता आपण मोठ्या प्रमाणामध्ये ह्या संधीचं सोनं करून आपण आपल्या फॅक्टरीचं अस्तित्व, आपण आपल्या फॅक्टरीचा निळा झेंडा, आपण आपल्या फॅक्टरीचा अशोक चक्र अबाधित ठेवून आपण येणाऱ्या पण चोवीस आणि पंचवीस तारखेला जे बॅलेट पेपरच्या माध्यमातून जे मतदान होणार आहे आणि त्या मतदानामध्ये आपला जे अशोक चक्र आहे हे दोन नंबरला आहे. दोन नंबरच्या बॉक्समध्ये जे अशोक चक्र आहे त्या अशोक चक्रावर च्या बॉक्समध्ये शिक्का मारून प्रचंड बहुमतानं आपण त्यांना निवडून आपण मोठ्या फरकाने आपण या निवडणुकीमध्ये अशोक चक्राला निवडून देऊया आणि जे सी एम आणि ऑफिस बेरर या ठिकाणी आपण मोठ्या प्रमाणात मतदान करून आपण आपल्या संघटनेला जे सी एम पद मिळवून देऊया. हे जे सी एम पद मिळवल्याचे फायदे एवढे आहेत की आपण आपल्या समाजामधील कामगारांचे, माझ्या माता भगिनींचे आपण कामं मोठ्या प्रमाणात करू शकतो. त्या माध्यमातून आपल्याला जे सी एम पद मिळेल, त्यामधून आपल्याला ऑफिस मिळेल, जेणेकरून आपण आपल्या कामगारांपर्यंत, आपण आपल्या बांधवांपर्यंत जाऊन त्यांची मोठ्या प्रमाणात आपण कामं करू शकतो. आपण जे सी एमच्या माध्यमातून आपण आपल्या मॅनेजमेंटवर मोठ्या प्रमाणात आपण फाईट करू शकतो. आपल्या समस्या, आपल्या होणारे अन्याय हे जे आपण मोठ्या प्रमाणात लढाई लढू शकतो. हे एवढे मोठे फायदे आहेत. तर मी आपणाला, माझ्या माता भगिनींना मी विनंती करेन की आपण येणाऱ्या चोवीस आणि पंचवीस तारखेला मोठ्या प्रमाणात मतदान करून आम्हाला सहकार्य करावं हीच विनंती करतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
अरे समाजाच्या साठी तुझं रक्त वाहू दे. अरे.